सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता विवाहाचे दिवस चालू झालेले आहेत आणि रोज आपल्याकडे कुणाचं ना कुणाचं तरी एक नवीन विवाहाची पत्रिका येत असते. आणि जर का आपल्या घरात लग्नाचे मुलं मुली बाकी आहेत आणि विवाह जुळत नसेल तर त्या दिवशी आपल्याला खूप टेन्शन येतं की सर्वांच्या लग्नपत्रिका घरात येतात, पण आपली लग्नपत्रिका कधी जाणार आहे लोकांकडे, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं किंवा काही मुलांनासुद्धा वाटत असतं की आपलं लग्न कधी ठरणार आहे. तर जर का तुमच्या पण विवाहा संदर्भात काही अडचणी असतील, काही संकटं असतील, ती दूर करण्यासाठी किंवा विवाह लवकरात लवकर आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला मिळण्यासाठी, लवकरात लवकर विवाह जुळण्यासाठी आपल्याला मी काही सेवा देणार आहे. त्या सेवा तुम्ही व्यवस्थितपणे करून घ्या. जर का तुम्ही आई-वडील होऊन जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही मुलांना त्या सेवा सांगा आणि मुलं जर बघत असाल तर मुलं स्वतः ह्या सेवा करा. बघा, सेवा ह्या आपल्याला कराव्याच लागतील, कारण विवाह ज्या वेळेला जुळत नाही त्यावेळेला खूप सारं आपल्याला टेन्शन येत असतो आणि विवाह जुळण्यासाठी आपण काही ना काहीतरी धडपड करत असतो. त्याचबरोबर बघा, कुठलीही गोष्ट आपल्याला ठरवून आणायची असेल, म्हणजे आपण ज्या वेळेला ठरवतो त्यावेळेला आपण आपल्या कुळदेवीची सेवा करायला जराही विसरायचं नाही. कधी कधी काय होतं की आपल्या घरात शुभ मंगल म्हणजे मंगलकार्य घडवून येण्यासाठी आपण कधी कधी विसरून जातो की आपल्या कुळदेवीच्या सेवा आपण करायला विसरून जातो, त्यामुळे ते घडून येत नसतात, मंगलकार्य आपल्या घरात घडून येत नसतात. तर त्यामुळे आपल्या देवीची प्रत्येक शुक्रवारी ही ओटी भरली गेली पाहिजे. जवळपास कुठेतरी देवी असेल आपली तर नक्की ओटी भरा किंवा आपल्या देवघरात तरी तिची नेहमी सेवा करत चला. त्याने सुद्धा विवाह लवकरात लवकर जुळल्या जातात. आपली देवी आपल्याबरोबर सर्व काही चांगलं करत असते. आता सेवा कुठल्या करायच्या त्या सांगते बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांनी कोणी रुक्मिणी स्वयंवर वाचला असेल आणि ज्यांचं कोणाचं त्या सेवेने जर का लग्न ठरलं असेल तर फटाफट खाली येऊन कमेंट करा. तर रुक्मिणी स्वयंवर हे खूप महत्त्वाचं आहे. 90 दिवसाचा पाठ आपल्या रोजच्या रोज करायचा आहे. 90 दिवस रुक्मिणी स्वयंवर आपल्याला वाचायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही 90 दिवस कुठे जात असाल तरी बघा स्किप न करता ही सेवा करा, कारण सेवा ही व्यवस्थितपणे झाली पाहिजे. आता दुसरी सेवा कुठली, तर आपल्या घरातून जर का गुरुचरित्र पारायण झालेलंच नसेल किंवा तुम्ही कधी विचारच केला नसेल तर विवाह जुळून येण्यासाठी ह्या गुरुचरित्राचा पारायण तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत, म्हणजे 14 वेळेला पारायण करायचं आहे. मग तुम्ही एका महिन्यात करा, 2 महिन्यात करा, 3 महिन्यात करा, परंतु संकल्पयुक्त पारायण हे झालं पाहिजे. तर अशा पद्धतीचे ह्या दोन खूप महत्त्वाच्या सेवा आहेत. अजून सेवा आहेत त्या पण सांगते, ऐका. तर ह्या महत्त्वाच्या सेवा आहेत त्या झाल्याच पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही नवनाथ भक्तिसारसुद्धा तुम्हाला 7 वेळेला पारायण करायचं आहे, म्हणजे 7 वेळेला तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, कुठल्याही सेवा तुम्हाला करत असताना संकल्पयुक्त सेवा करायच्या आहेत. बघा, ज्या वेळेला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कराल, गुरुचरित्राचं पारायण करत असतानाच तुमचा विवाह योग जुळून येईल. बघा, आणि जर का तुमचा विवाह योग ह्या गुरुचरित्र पारायण सुरू असतानाच जुळला तर तुम्हाला जी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता ती तुम्हाला संकल्पयुक्त सेवा ही पूर्ण केली पाहिजे. बघा, कधीही अट्टहास करू नका की एखादी व्यक्ती आहे आणि ती मला खूप आवडते आणि ती माझ्या जीवनात आलीच पाहिजे असं नाही. आपल्यासाठी जी योग्य व्यक्ती आहे ती आपल्या जीवनात यावी ह्यासाठी तुम्ही काही सेवा करा, काही पारायणं करा. कारण कसं असतं, ज्यावेळेला आपल्यासाठी योग्य असतात त्या व्यक्ती आपल्या जीवनात आल्या तर आपल्या जीवनाचं सोनं होतं. परंतु आपला अट्टहास असतो त्यावेळेला आपली साथ कधीही शेवटपर्यंत राहत नाही, ही गोष्ट कायमची लक्षात ठेवा. त्यामुळे महाराजांना सेवा करत असताना सांगायचं की माझ्यासाठी जो योग्य वर असेल तोच मला द्यावा अशी प्रार्थना करून नंतरच तुम्ही ही सेवा करा. बघा, शेवट काय असतं, आपल्या कर्म आणि कष्टावर तितकंच आपलं सर्व काही महत्त्वाच्या गोष्टी अटकलेल्या असतात. आपले कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच चांगले पाहिजेत, त्याचबरोबर सेवा आणि प्रयत्नसुद्धा केलेच पाहिजेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.